नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वरमध्ये. आपण एक मागे महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, परत त्याच प्लॉटवरती आपण आलो आहोत हळदीच्या. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं आता इथून पुढे जे हळदीची फुगवण असेल, शेंगाची फुगवण असेल किंवा साईज करणं असेल याच्याबद्दल माहिती सांगणार आहोत. आणि याच प्लॉटवरती आत्तापर्यंत झालेलं नियोजन आणि इथून पुढे काय काय होणार आहे याचं थोडंसं आपण माहिती सांगणार आहोत, थोडक्यात माहिती देणार. आता काही शेतकऱ्यांचे फोन येत आहे की त्याच्यामध्ये पानावरती करपा दिसायला लागला आहे. ओके, जे मधली मिडरीब असते त्याच्यामध्ये शिरा असते, त्याच्यावरती बाजूबाजूने टिपके दिसायला लागले पानावरती. मी तुम्हाला थोडंसं दाखवतो, या प्लॉटवर बी जाणवतं आहे, पण त्याला फवारणीचा असा फारसा आताच फरक पडणार नाही, कारण रोज धुई फिरतीये, रोज तापमान कमी जास्त होतं आहे, दिवसभर ऊन तापतं आहे, रात्री अचानक पारा कमी जातं आहे, गार होतं आहे, त्याच्यामध्ये जो फरक येतो या फरकामुळं थोडंसं ते करपा जास्त वाढायला लागला आहे. ओके, आणि त्याच्यासाठी तुम्ही कोणी फवारणी घेऊ इच्छित असाल तर त्याला एक फवारणी पण सांगेल. ओके, आता थोडंसं त्या फवारणी त्याच्यासाठी फवारणी म्हटलं त्या करप्यासाठी तर हेक्झाकोनाझॉल नावाचा एक घटक येतो. कुठले तुम्ही एक्झाम्पल घेसाल तर टाटा कॉन्टा कॉन्टॅक्ट प्लस येतं, त्याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा व्हॅलिडामायसिन हे वापरून घ्या. आणि हा व्हिडिओ थोडंसं एक काल एक व्हिडिओ काढला होता, त्याच्यामध्ये हा व्हिडिओ ओव्हरलॅप होईल थोडंसं. मी हळद काल काढली होती खालची तुम्हाला दाखवण्यासाठी. ओके, तर ती शेंगांचं साईज वगैरे कशी झाली ते दाखवणार होतो, ते शेवटी शेवटी मी ते टाकेल कालच्या व्हिडिओचं थोडासा भाग. त्या व्हिडिओमध्ये थोडीशी चूक झाली होती माझ्या बोलण्यामध्ये, ती दुरुस्त करण्यासाठी हा आज व्हिडिओ करतोय आपण. ओके, आता त्याच्यामध्ये परत मागच्या वेळेस सांगितलं होतं कॅल्शियम नायट्रेट बोरॉन देऊन टाका. कॅल्शियम नायट्रेट एकरी पाच सहा किलो एका प्रमाणात द्या, असं शेवटपर्यंत तीन टप्प्यामध्ये चालू द्या. आता जास्त काय काळ राहिलेला नाही, डिसेंबर महिना आणि जानेवारी महिन्यापर्यंतच खत नियोजन चालतं. ओके, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन देत असाल तर पंधरा पंधरा दिवसाच्या टप्प्यांनी द्या, कारण झिरो बावन्न चौतीस किंवा अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हे खत दिल्याच्या नंतर तिथून पाच सहा दिवसाच्या गॅपनी द्या. ओके, त्याच्यानंतरच तो खत जाऊ द्या कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन, नाहीतर कॅल्शियमचं फिक्सेशन होतं फॉस्फरससोबत, जमिनीत लागू होत नाही. ओके, काही आता जे लोक झिरो बावन्न चौतीस देत आहे किंवा अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस देत आहे तर याच्यासोबत थोडंसं झिरो बावन्न चौतीस जाते वेळेस झिरो बावन्न चौतीस सात किलो घ्या, सात किलो झिरो बावन्न चौतीस सोबत दोन तीन किलो युरिया, आणि त्याच्यासोबतच त्याच्यासोबतच आपण एक काही संजीवक सांगणार आहोत जे हळदीची फुगवण वगैरे करतील. पहिल्या वेळेस घ्या प्रोजिब. ओके, जिब्रेलिक ॲसिड अठ्ठ्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के तुमच्याकडे येत असेल, पाच ग्राम एकरी याप्रमाणे घ्या. ओके, प्रोजिब येतं पंचेचाळीस टक्के वाटलं समथिंग काहीतरी येतं, ते तुम्हाला पंचवीस ग्राम घ्यावं लागेल. प्रोजिब घेतलं अठ्ठ्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के आले तर पाच ग्राम घ्या. ओके, त्याच्यासोबत सॉल्वंट येतं किंवा देशी दारूमध्ये विरघळतं, देशी दारू त्याच्यासोबत अडीचशे एम एल सोडले तरी चालतं. बाकी जे जमिनीत घटक असतील ते पण उपलब्ध करून देतं देशी दारू, सॉल्वंट म्हणून खूप छान काम करतं, बाकीचे खतं त्याच्यामध्ये पण विरघळतात. ओके, दुसरी गोष्ट, तिथून पंधरा दिवसांनी जेव्हा पंधरा दिवसांनी का बरं म्हणतोय कॅल्शियम नायट्रेट बोरॉन जाणार आहे पुढच्या पाच सहा दिवसांनी, तिथून परत जेव्हा बावन्न चौतीस द्याल त्यावेळेस सिक्स बी ए आणि सोबत आय बी ए हे सिक्स बी ए असेल पाच ग्राम द्या, I B A एक ग्राम द्या. त्यावेळेस पण सात किलोच झिरो बावन्न चौतीस वापरा. काही जणांचं म्हणणं येईल की हार्मोन्स वापरल्यामुळं प्लॉट बसतो, मान्य आहे प्लॉट बसतो, पण त्यासोबत त्या त्यावेळेस तो खत दिला समजा सोबत, कारण gibberellic acid six B A I B हे I B A काय काम करतं, मुळ्यांची मुळ्या वाढवतं. ओके, सिक्स बी ए आणि प्रोजिप हे सेल डिव्हिजन करतं, पेशींची संख्या वाढवतं. अचानक पेशींची संख्या वाढते, त्या त्या पिरियडमध्ये मग ते खायला लागतं त्या पिकाला किंवा त्या फळाला. तर त्यासाठी हळदीसोबत मग ते खत देतोय आपण. झिरो बावन्न चौतीस सोबत तीन किलो युरिया जाऊ द्यात. युरिया नसेल तर मॅग्नेशियम सल्फेट पण चालतो. ओके, काही जणांच्या हळदी पिवळ्या दिसत आहे तर मॅग्नेशियम सल्फेट द्या. ओके, काही जणांच्या हळदींची मुळ्याची कमजोर झाल्या असतील तर तिथं फल्विक ॲसिड, कुठल्याही प्युअर फॉर्ममधलं फल्विक घ्या. ओके, ते फल्विक वापरा किंवा त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड हे वापरा. हळदीचा प्लॉट बघून घ्या एकदा, त्याच्यात तुम्हाला दिसून जाईल की कसा आणखी पण दुपारचे तीन वाजलेले आहेत, साडेतीन वाजलेले आहेत, तरी पण पानांची संख्या बघा, पानं कशी रुंद आहेत, हिरवी कळा बघून घ्या हळदीची. याच्यामध्येच तुम्हाला मी थोडंसं दाखवेल की कुठं कुठं करपा पण दिसायला लागला आहे. ओके, आता काही पानांमध्ये करपा दिसायला लागला, मी तुम्हाला एखादं पान घेऊन दाखवेल. अशा प्रकारची थोडीशी डागं दिसायला लागली पानावरती. ही पानं मधल्या शिरांच्या भोवती दिसायला लागलेली आहेत. का बरं, तर उन्हाचा चटका इथं जास्त पडतोय, त्याच्यामुळे ती पानं जास्त तिथं करपायला लागलेली आहेत. ओके, हा फरक जे दिवसा आणि रात्रीच्या तापमानामधला फरक आल्यामुळे तो फरक दिसवायला लागलेला आहे. ओके, आता याच्यामध्ये परत काही जणांनी थंडीमध्ये सल्फर देण्याची शिफारस करतो आपण. हा, हे एक सांगायचं राहून गेलं की सल्फर हे दहा बारा दिवसांनी एकदा गंधक जाऊ द्या, म्हणजे जाऊ द्या शंभर टक्के. थंडी जास्त असेल तर सल्फर द्यावं लागतं, कारण सल्फर हे जमिनीमध्ये ऊब तयार करतं आणि बाकीचे जे काही खतं जमिनीमध्ये असतील तर ते उपलब्ध करून देण्यास काम करतं. कॅमेरामधलं बोट काढ की मागचं. ओके, त्याच्यामध्ये परत सांगेल थोडंसं की सल्फर हे तुम्ही एकरी तीन किलो थायोन्यूट्री म्हणून येतं किंवा तुमच्याकडे कुठल्याही ज्या कंपनीचं असेल ऐंशी किंवा नव्वद टक्क्यामधलं सल्फर हे डब्ल्यू डी जी फॉर्ममधलं सोडून घ्या. ओके, इथून पुढे एक आणखी चार पाच दिवसात जे काही जे काही नियोजन असेल हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये कळवतो. मागच्या व्हिडिओमध्ये माझा नंबर दिला होता, परत या व्हिडिओमध्ये पण शेवटी शेवटी नंबर देईल मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. काम होणार नाही ते थोडंसं नियोजन टाळा, खाली शेंगकडे नियोजन बघा. आता मी एक तुम्हाला इथून उपटून दाखवलं होतं, तेच तुम्हाला दाखवेल, धुवून घेतलं होतं, हे बघा तुम्ही.
शेंग कशा पद्धतीने लागलेली आहे. ओके, आणि मुळ्यांची संख्या बघा, जारवा पण तेवढाच आहे, पांढरी मुळी पण तेवढीच आहे. ओके, आणि शेंग आता छान पद्धतीचा माल लागलेला आहे. ओके, बऱ्याच जणांना वाईट होत होतं, वाटत होतं की हळदीची हाईटच जास्त झालेली आहे, माल लागेल का नाही. हाईट माझ्या डोक्या इतकी हळद झालेली आहे. ओके, आणि मालांची जी शेंग आहे, शेंगाची संख्या पण तेवढीच आहे, दोन दोनच फुटे केलेले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मात्र कंदच्या बरोबर फुट्यांचा आकार झालेला पाहिजे, तर त्याच फुट्यांनी बघा कसा पद्धतीचा माल घेतलेला आहे. सुरुवातीपासून या प्लॉटचं व्यवस्थित नियोजन होतं, त्याच्यामुळं सर्व गोष्टी प्रॉपर टाईमवर गेलेल्या होत्या, त्याच्यामुळं शेतकरी पण फार कष्ट करू आहे आणि पाऊस असेल तरी पण फवारण्या आणि खालून ड्रिपने नियोजन झालेलं होतं. तर आता दिसते संख्या, हे अशी सध्या मालाची पोझिशन आहे. ओके, आणखी खूप दिवस बाकी आहे, त्याच्यामध्ये दोन तीन महिने आणखी बाकी आहेत. दोन तीन महिन्यामध्ये बरंचसं नियोजन होत होणार आहे. पाणी होईल तेवढं आठ दिवसांनी पाणी देत राहा. तुमच्या शेताची कंडिशन बघा, तशा पद्धतीनं पाणी चालू द्या. जास्त पण शे हळदीला पाणी लागत नाही, जेवढी जास्त वापसा कंडिशन असेल तेवढी छान हळद होते. आणखी काही अडचण असेल तर मला कॉल करा. मागच्या व्हिडिओमध्ये नंबर दिला होता, परत माझा नंबर देतोय शहाऐंशी डबल झिरो दहा पंचेचाळीस अडतीस. काही अडचण आले तर फोन करा. ज्या माझ्या एरियामधले शेतकरी वाघीचा आहे मी, माझ्या एरियातले काही शेतकरी असतील तर आपल्या कृषी केंद्राला भेट द्या. शिवकृपा कृषी सेवा केंद्र नावाने आपलं दुकान आहे वाघी फाट्या इथे, एकदा भेट द्या. काही समस्या असतील तर बघू. धन्यवाद.